नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 25 फेब्रुवारी 2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 24 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2250 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 3050 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,39,275 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1525 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2200 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 22,400 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 38 क्विंटल. कमीत कमी दर आले 1200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1800 रुपये, सरासरी दर आले 1400 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 1510 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. धन्यवाद.